नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Raj Thackeray, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख, महाराष्ट्रातील एक मास बेस लीडर, जो माणूस भाषण द्यायला उभा राहिला तर लाखो लोक त्याचे शब्द कानात साठवून घेण्यासाठी आतुर झालेले असतात. पण या माणसाच्या सभांना जेवढी गर्दी होते ना, तेवढी मतात रूपांतर होत नाहीत, हे नेहमीच दुखणं आहे. आता त्याला राज ठाकरे यांची राजकारण करण्याची किंवा काम करण्याची पद्धत जबाबदार आहे की कार्यकर्त्यांच्या हाताला कुठलंच काम, मग कुठलाच अजेंडा नाही, म्हणून मनसे निवडणुकीच्या गणितामध्ये नेहमीच फेल होतं असं म्हणायचं का? अनेक विषय आहेत. या राज ठाकरेंनी बहुप्रतीक्षित पाडव्याच्या सभेमध्ये मी जे काही मनातलं आहे ते बोलणार आहे, पडद्यामागं काय झालं, पडद्यावर काय झालं, माझ्या पक्षाबाबत माझ्याबाबत अनेक शंका कुशंका घेतल्या गेल्या आणि त्यामुळं सगळं काही मी भरभरून बोलणार आहे, तुम्ही जरूर या असं म्हणत ज्या अपेक्षा होत्या त्या ताणून धरल्या. पण त्या सगळ्या अपेक्षा फोल ठरल्याची प्रतिक्रिया मनसैनिकांच्याच मनात नव्हे तर सर्वसामान्य माणसाच्या मनात देखील पाडव्याच्या राज ठाकरे यांच्या सभेनंतर उमटली. राज ठाकरे काहीतरी मोठं अनाउन्समेंट करतील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. बिहाइंड the curtain कुठल्या कुठल्या गोष्टी झाल्या, पडद्याआड अमित शहा यांनी काय सांगितलं, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची काय ऑफर होती, आपण आपला पक्ष कशा पद्धतीने वाढवणार आहोत, आगामी काळात वाटचाल कशी असणार आहे, याबाबत ते बोलतील असं वाटलं होतं. पण नेहमीप्रमाणे त्यांनी एक वीस पंचवीस मिनिटं भाषण केलं आणि त्यामध्ये बिनशर्त पाठिंबा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी आपण देत आहोत आणि त्यामुळेच आपण महायुतीचा घटक होत असल्याचं सांगितलं. काय साधलं यातून? म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षाला पाच वर्षाला येणाऱ्या विधानसभा किंवा लोकसभेच्या निवडणुका ही आपली ताकद, आपल्या कार्यकर्त्यांचं नेटवर्क, आपल्या स्थानिक पुढाऱ्यांवर असलेला जनतेचा विश्वास चेक करण्याची एक मोठी संधी असते.
म्हणजे देशभरात, महाराष्ट्रात वर्षभर कुठं ना कुठं ग्रामपंचायतपासून ते जिल्हा परिषदेपर्यंत निवडणुका सुरू असतात. त्यामुळं निवडणुकीचं असं तितकंसं महत्त्व नाहीये. पण जर का वन नेशन वन इलेक्शन हा प्रयोग जर का राबवला गेला तर राज ठाकरे सारख्यांचा पक्ष हा पावसाळ्यातल्या छत्रीसारखाच म्हणावा लागेल. राजकारण किंवा निवडणुका आल्या की राज ठाकरे जागे होणार, मग ते काहीतरी वेडंवाकडं बोलणार, कुणाला तरी इशारा देणार, कुणावर तरी टीका टिप्पणी करणार आणि सरते शेवटी काय, आपल्या पदरात काहीतरी पडलं की राज ठाकरे शांत होणार. पण इथं राज ठाकरेंच्या एक गोष्ट लक्षात येत नाहीये की निवडणुकीमध्ये ते जे काही पडद्यामागचे ऍडजस्टमेंट करतात किंवा पडद्यासमोर येऊन जे काही बोलतात ना, त्याच्यामुळं त्यांचं भलं होत असेल हो, पण कार्यकर्त्यांचं काय? कार्यकर्त्यांच्या हाताला काम मिळत नाही. निवडणुकीच्या काळामध्ये जे काही तीस पंचेचाळीस दिवस आचारसंहितेचे असतात त्या काळात कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात यंत्रणेत सहभागी असतात, उमेदवाराच्या संपर्कात असतात, सर्वसामान्य मतदारांच्या संपर्कात असतात. मग लोकसभेचा उमेदवार निवडून आणण्यासाठी जो काही प्रचार केला जातो त्यामध्ये अनेकांच्या सुप्त इच्छा असतात की कुणी आमदारकीला उभं राहायचंय म्हणून जीवाचं रान करून लढत असतो, कुणी जिल्हा परिषद लढायची, कुणाला महापालिकेत नगरपालिकेत नगरसेवक व्हायचं असतं, कुणाला पंचायत समितीचा मेंबर व्हायचं असतं. म्हणून प्रत्येक जण आपल्या भागातून मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळावं यासाठी धडपडत असतो. आणि म्हणूनच भारतीय जनता पक्ष असेल, काँग्रेस असेल किंवा इतरही स्थानिक प्रादेशिक पक्ष असतील, हे चोवीस by seven twenty four by seven राजकारणामध्ये गुंतलेले असतात, कारण ते कमर्शियल राजकारणी आहेत आणि राज ठाकरे हे सीझनेबल राजकारणी आहेत. म्हणजे जसं राखी पौर्णिमेला राख्यांची दुकानं लागतात, गणेशोत्सवाच्या पूर्वी गणपतीच्या मूर्ती विक्रीचे स्टॉल लागतात, तसं निवडणुका आल्या की राज ठाकरेंचा एक स्टॉल उभा राहतो. मग राज ठाकरे त्यातून काहीतरी घोषणा करतात, मग कुणी ना कुणीतरी त्यांच्यासोबत ऍडजस्टमेंट करायला पुढे येतं आणि राज ठाकरे शांत होतात. अहो, राज ठाकरेंपेक्षा त्या महादेव जानकर या व्यक्तीला मानलं पाहिजे. म्हणजे महादेव जानकरांनी दोन तीन बैठका शरद पवारांसोबत घेतल्या आणि आपण महायुतीचे घटक पक्ष असूनही आपल्याला विचारात घेतलं जात नाही असं सांगत आपण शरद पवारांसोबत माढ्यातून उभा राहणार आहोत असा इशारा दिला. आणि देवेंद्र फडणवीसांसारखा चाणक्य ज्यांनी शरद पवारांपासून ते अजित पवारांपर्यंत सगळ्यांनाच कामाला लावलं, तो माणूस महादेव जानकरांना पायघड्या घालतो आणि जानकरांना परभणीची जागा जी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातली होती ती देऊन टाकतो. अहो म्हणजे राज ठाकरेंपेक्षा उपद्रव मूल्य किंवा उपद्रव क्षमता ही जानकरांची जास्त आहे असं म्हणावं लागेल. बरं, राज ठाकरेंनी यातून काय साधलं हे त्यांचे त्यांना माहिती. म्हणजे त्यांच्या पक्षातील किंवा त्यांच्या विरोधातील काही लोक असंही म्हणतात की नीता ट्रॅव्हल्स नावाची आणि आणखी एक कुठली तरी ट्रॅव्हल्स कंपनी राज यांच्याशी संबंधित आहे. आहे की नाही ते त्यांचे त्यांना माहिती, आम्हाला त्या बाबतीत माहिती नाही. पण त्या ट्रॅव्हल्सच्या काहीतरी दोन पाच हजार गाड्या एस टी महामंडळामध्ये करारावर घेण्यात आलेल्या आहेत. तसेच त्यांचे काही जे काही ईडीच्या जे काही केसेस होत्या त्या देखील सॉर्ट आउट करण्याच्या बाबतीत अमित शहांनी शब्द दिलेला आहे. सरते शेवटी काय झालं, या सगळ्या घटना घडामोडीमध्ये आणि बिनशर्त पाठिंब्यामध्ये राज ठाकरेंचा फायदा झाला, वैयक्तिक त्यांचा व्यक्तिगत त्यांचा फायदा झाला. कार्यकर्त्यांच्या हातात काय लागलं? पुढं चालून भविष्यात म्हणजे लोकसभेचा जर का उल्लू सीधा झाला भाजपचा आणि त्यांचा जर का हेतू साध्य झाला तर मग ते मनसेसारख्याला कशाला विचारणार आहे? अहो, जिथं मुख्यमंत्री पदावर बसवलेल्या एकनाथ शिंदे यांना देखील मारून मुटकून सात आठ जागा दहा जागा या लोकसभेच्या दिल्या आणि बाकीच्या जागा कापल्या, तिथं मनसेची काय किंमत असणार आहे हे तरी राज ठाकरेंनी ओळखून घ्यायला पाहिजे होतं. पण राज ठाकरे बोलतात चांगलं, टीका चांगली करतात, नक्कल चांगली करतात, मूळचे व्यंगचित्रकार असल्यामुळे या हे सगळे गुण आहेत, पण बार्गेनिंग पॉवर ही अत्यंत अल्प आहे आणि त्याचं कारण म्हणजे ते सिजनेबल राजकारणी आहेत असं आता स्पष्टपणे म्हणावं लागेल. राज ठाकरेंना हुक्की आली की राज ठाकरे दुष्काळाचा दौरा काढतात, राज ठाकरेंना हुक्की आली की राज ठाकरे परदेशात जातात, राज ठाकरेंना हुक्की आली की ते नाशिकचा दौरा काढतात, मध्येच नाशिकचा दौरा सोडून ते परत येतात. असं असतं का राजकारण? पंच्याऐंशी वर्ष वयाच्या sharad pawar यांच्याकडे बघून तरी थोडाफार आदर्श राज ठाकरेंनी घ्यायला पाहिजे होता. अहो म्हणजे लोकसभा निवडणुका घोषित होण्याच्या सहा आठ महिने अगोदरपासून अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, हे पहाटे तीन तीन वाजेपर्यंत जागून कार्यकर्त्यांच्या समजुती घालतायत, कार्यकर्त्यांना ऍडजस्ट करतायत, पक्ष प्रवेश घेतायत, पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करतायत. आणि राज ठाकरे काय कृष्णकुंजीवर एक तर कुत्र्याला बिस्कुट खाल खाऊ घालतायत, नाही तर कुठंतरी मुलाखती देतायत, नाहीतर व्यंगचित्र काढतायत, तेही अलीकडे कमी झालेले आहेत. म्हणजे राज ठाकरे हे एका जागेवर बसून दरबारी राजकारण कर, करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळं कार्यकर्त्यांच्या हाताला काम नाहीये. लोकसभा निवडणुकीत उमेदवारच उभा नसल्यामुळे पक्षाचा कार्यकर्ते कुणाला म्हणून मतदान करा असं सांगणार. आणि त्या या सगळ्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आणि बिनशर्त पाठिंब्याच्या पार्श्वभूमीवर विधानसभेपर्यंत जे काही जे बोटावर मोजण्या एवढे कार्यकर्ते किंवा नेते राज यांच्या सोबत आहेत ते कायम राहतील का, आणि विधानसभेनंतर या पक्षाचं खरोखरच अस्तित्व राहील का, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.